रिपाईंचे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ साळवे यांच्या कुटुंबावर काही गावगुंडांनी दिनांक 24 ऑगस्ट रोजी सशस्त्र प्राणघातक हल्ला करून कुटुंबातील सदस्यांना गंभीर जखमी केले होते. त्यासंबंधी जामखेड पोलीस स्टेशनला जीवे मारण्याचा प्रयत्न करणे व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सर्व आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी यासाठी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने प्रशासनास निवेदन दिले होते. मात्र या गुन्ह्यातील 6 आरोपींना अटक केली असून उर्वरित आरोपी अद्यापही फरार आहेत. या आरोपींना तातडीने अटक करावी या मागणीसाठी रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने जामखेड शहरात बंद पुकारण्यात आला. या बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळी जामखेड शहरातून फेरी काढण्यात आली व खर्डा चौक या ठिकाणी भव्य रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी देखील उपस्थिती लावली होती. यावेळी समस्त भीमसैनिक जामखेड तालुका व विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मोर्चाचे नेतृत्व ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी केले. प्रमुख मार्गदर्शक व उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण आबा जाधव होते. या मोर्चाचे आयोजन विकीभाऊ सदाफुले यांनी केले होते. यावेळी माजी नगराध्यक्ष निखिल घायतडक, प्राध्यापक विकी घायतडक, समता ग्रुपचे अध्यक्ष संतोष घवाळे, रंजन समिंदर, रवी सोनवणे, किशोर कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आतिश पारवे, ज्येष्ठ नेते प्रकाश सदाफुले, सचिन जॉकी सदाफुले, सुनील जावळे सर, माजी संचालक सागरभाऊ सदाफुले सह आदी मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. एकच साहेब, एकच साहेब.
मिळालाच पाहिजे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा साळवे कुटुंबाला न्याय, साळवे कुटुंबाला न्याय. हम सब हम सब हम सब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भाऊंच्या घरावर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्या भ्याड हल्ल्यामध्ये त्यांनी महिलांना सुद्धा सोडलेलं नाही. अशा आमच्या महिलावर आणि आमच्या पुरुषावर जर असे विचित्र प्रकार जर घडले तर आम्ही कदापिही गप्प बसणार नाहीत. आता या ठिकाणी एवढी भीम सैनिक आणि पब्लिक या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्यामध्ये जरी गटतट असले तरी आमच्या भीम सैनिकावर जर भ्याड हल्ला होत असेल तर आम्ही कदापि एकी दाखवणार आहोत. आणि ज्यांनी हे प्रकार घडवून आणले, ज्या या प्रकारामध्ये ज्यांचा हात आहे त्यांना कदापि सोडणार नाही. माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की गेले 15 दिवस झालाय हा हल्ला होऊन, तरी पण या ठिकाणी फक्त 6 आरोपी अटक केलेली आहेत.
घडवला जामखेडच्या भीमसैनिकांनी. आमच्यात अनेक विविध पक्ष संघटना ते आहेत, ना पक्ष ना संघटना, इथं फक्त समाज आणि समाजासाठी सर्व भीमसैनिक तळमळीने या ठिकाणी आपण मध्ये आलेत. आम्ही ज्यावेळेस 26 ऑगस्टला ज्यावेळेस निवेदन दिलं, आम्ही 10-12 जण निवेदन देताना होतो, काही जणांनी हिनवलं, अरे 10-12 जण म्हणजे काय समाज आहे काय? अहो हा समाज आहे, समाजाचा भीमसैनिकाचा तांडा आहे. आम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही आवाज उठवतो त्या त्यावेळी तांडा थांबल्याशिवाय राहत नाही. अरे तुम्ही कितीही लावा शक्ती, तुम्ही कितीही लढवा युक्ती, तुम्ही करा रे कितीही हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला.
परंतु नांदण्याच्या गावामध्ये वेगळी घटना घडली, भांडण झालं. भांडणाचं रूपांतर एवढ्या भयानक पद्धतीने झालं, पुरुषाला तर मारलंच मारलं, परंतु महिलांना देखील मारलं. इथे भयानक वार केले. त्या वाराची तीव्रता, त्या वाराची खोली, त्याचा राग जर पाहिला तर यातून एवढा हल्ला करण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे याचा विचार माझ्यासारखा गेली 35 वर्ष चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता गेली 15 दिवसापासून करतोय. अरे आपण मनगटाला मनगट लावलं पाहिजे, हाताला हात लावला पाहिजे, छातीला छाती लावली पाहिजे, परंतु घरातल्या लेकरांना सुद्धा सोडलं नाही, घरातल्या माता भगिनीला सुद्धा सोडलं नाहीये. अरे काही लढ्याची, अत्याचाराची, हल्ल्याची सीमा असते का? जामखेड तालुक्यातल्या सगळ्या राजकीय पक्षाला माझं आव्हान आहे, इथल्या सगळ्या पुढाऱ्याला आव्हान आहे माझं, तुम्हाला याचा न्याय निवाडा करावा लागेल.
आम्ही चांगले तेवढेच आहेत आणि जर आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला तर मग आम्ही कुणाच्याच बापाचे नाहीत, हा इशारा सुद्धा जामखेड मधून देतोय. राम शिंदे, रोहित पवार, तुम्ही सुद्धा 12 तासाच्या आत या कुटुंबाला भेटा. अरे ह्याचं ट्विट, त्याचं ट्विट, अमुक ट्विट, तमुक ट्विट, दलितांचे मुर्दे पाडल्यावर तुझं ट्विट कुठं जातं? कुठं जातं तुमचं ट्विट? आता त्या ट्विटवर सुद्धा अस्पृश्यता, दलितांचे मुद्दे टाकायचे कसे? हे योग्य नाही. तुमचं ट्विट आमच्यासाठी नाही, या सगळ्या लोकप्रतिनिधीने या आमच्या सुनील साळवेच्या कुटुंबाला भेटावं, गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी आणि सगळ्या कुटुंबाला तात्काळ ही या आरोपीला शिक्षा होईपर्यंत त्या ठिकाणी पोलीस संरक्षण द्यावं, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. सुनील साळवेंना आव्हान करतोय, खचून जाऊ नका, घाबरू नका चळवळीतून. आज त्यांना जे काही त्यांच्या वाट्याला आलंय ते फक्त चळवळीमुळे आलेलं आहे. अरे बलात्कारी हे बलात्कार करणार, अन्याय करणाऱ्याच्या बाजूने उभं राहणे आमचा गुन्हा आहे का? अरे अन्याय करणाऱ्याच्या बाजूने त्या ठिकाणी आम्ही उभा राहत नाही, ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या बाजूने उभा राहतो. कधी आम्ही जात धर्म बघत नाहीत, मानवता म्हणून बाबासाहेबांचे लेकर म्हणून आम्ही मैदानात असतो. सुनील साळवेंनी तेच काम केलं आणि त्याचा राग गाव का शांत ठेवतोय, इथली असणारी दादागिरी का मोडीत काढतोय म्हणून मारलं. हा जे 5-7 लोक मेले असते, 4-5, तर त्या कुटुंबात कोण राहिला असतं? रडायला माणसं नसते राहिले. अरे तुम्ही खांडोळी करायला निघालात आमची. म्हणून लक्षात ठेवा, पोलीस यंत्रणेला आव्हान आहे की हा राज्याचा मुद्दा झालाय, राज्यभर आम्ही आंदोलन छेडणार. हा सगळा बहुजन जामखेड मध्ये एकवटलाय. मी सदा फुलेंना जय भीम करतो की त्यांनी ही तळमळ दाखवली आणि या तळमळीमुळे आज एवढे जमा झालो. पण जर सदा फुले साहेब पोलिसांना सांगा, त्यांना म्हणावं दीपक केदारे कुणाच्या बापाचं ऐकत नसतो, तुम्हाला काय बोलले तर.
भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
कायद्यावर माझा विश्वास आहे. यातील एकही आरोपी जामिनावर सुटणार नाही. ते पाताळात जरी असेल तर त्यांना अटक होईल, एवढा मी शब्द बोलतो. जय हिंद.